Audio Jungle.
धुळे जिल्हा मुख्याध्यापक संघ, धुळे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ, ज्युनियर कॉलेज शिक्षक संघ, शिक्षक इतर कर्मचारी संघ तसेच सर्व विविध संघटनेच्या वतीने माननीय शिक्षणाधिकारी मनीष पवार यांना निवेदन देण्यात आले. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार रिक्त अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन प्रक्रिया थांबवावी, चालू वेतन त्वरित अदा करण्यात यावे, पी एफ प्रकरणं त्वरित मिळावीत, थकीत मेडिकल बिले व विविध बिले त्वरित मिळावीत, पेन्शन प्रकरण त्वरित होण्यासंदर्भात शिक्षक संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. माननीय शिक्षणाधिकारी मनीष पवार यांच्याशी सर्व शिक्षक संघटनेचे पदाधिकारी यांनी चर्चा करून होणाऱ्या अडचणी लवकरात लवकर सोडवण्यासाठी मागणी केली. तसेच मुख्याध्यापक संघाचे जिल्हा अध्यक्ष आर व्ही पाटील यांनी पी एफ व पेन्शन संदर्भात त्वरित कारवाई करण्यात यावी. शिक्षक संघटनेचे विभागीय अध्यक्ष संजय पवार यांनी शिक्षकांच्या होणाऱ्या अडचणी या लवकरात लवकर दूर कराव्यात व शिक्षकांचे वेतन हे त्वरित त्यांना अदा करण्यात यावे, कारण शिक्षकांचे विविध प्रकारचे कर्जरूपी पैसे घेतले असून त्यापोटी व्याज त्यांना भरावे लागते, म्हणून पगाराचे नियमित वेतन व थकीत बिलं लवकरात लवकर मिळावीत अशी मागणी केली. मुख्याध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष आर व्ही पाटील, महाराष्ट्र लोकशाही आघाडीचे कार्याध्यक्ष निशांत रंधे, नाशिक विभागीय शिक्षक संघटनेचे अध्यक्ष संजय पवार, विभागीय सदस्य डी एस पाटील, धुळे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र भदाणे, उपाध्यक्ष के डी बच्छाव, सचिव एम बी मोरे, माध्यमिक शिक्षक संघटनेचे शहर अध्यक्ष व्ही टी गवळे, मुख्याध्यापक शिक्षक संघटनेचे सचिव U D Torwane, junior college संघटनेचे कार्याध्यक्ष भागवत पाटील, पंकज पाटील व विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
Audio Jungle.